उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अधिकारी अंजना कृष्णा यांचा व्हायरल कॉल आणि त्यानंतर सोलापूरमधील कार्यकर्त्यांवर झालेली कारवाई या दोन गोष्टीमधून राज्यातील सत्ता समीकरणाचा अंदाज येतो. मित्रांनो, अजित पवारांच्या दादागिरीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाप लावला आहे का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात मुरुम अवैधपणे उपसण्याच्या प्रयत्नाला विरोध करण्यासाठी पोलिसांनी कारवाई सुरू केली होती. या कारवाईत अधिकारी अंजना कृष्णा ह्या सहभागी झाल्या होत्या. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कार्यकर्ते यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला आणि अंजना कृष्णा यांना तो फोन देण्यात आला. फोनवरून अजित पवारांनी कारवाई थांबवण्याचा आदेश दिल्याचा व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. अंजना कृष्णा यांनी पहिल्यांदा अजित पवारांना ओळखलं नाही अशा पद्धतीचं वर्तन केलं.